चिकोडी जिल्हा परिषद मतदारसंघ सर्वसाधारण झाल्यापासून या मतदारसंघामध्ये अनेक लोकांच्या वेगवेगळ्या चर्चा आहेत, परंतु कुरळप गावामध्ये गेली अडतीस वर्ष प्रतिकूल परिस्थितीमध्ये कुरळप गावची युवक क्रांती पॅनेल ज्या नेत्यांनी वाढवलं, अगदी मन रात्रीचं दिवस करून घरावर तुळशीपत्र ठेवून ज्या नेत्यांनी वाढवलं त्या नेत्यांच्या बरोबरीनं त्यांच्या हाताला हात धरून आम्ही गेले तेवीस चोवीस वर्ष झालं रात्रंदिवस ती पार्टी वाढवण्याचा प्रयत्न आम्ही करतोय आणि तेवीस चोवीस वर्षाचा आमचा अनुभव आहे. यामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, दलितांचे प्रश्न असतील, वंचितांचे प्रश्न असतील, आरोग्याविषयीचे प्र-, प्रश्न असतील, अशा सर्वांगीण प्रश्नावर अजून काम होणं बाकी आहे. कुरळप आणि कुरळप ज्या आसपास असणारा जो जिल्हा परिषद गण आहे त्यामध्ये चिकुर्ड, आयतुड खुर्द, देवर्डे, कुरळप, वशी, लाडेगाव आणि इटकरे हा सात गावाचा मतदारसंघ आहे. पण या मतदारसंघामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे शेतीचा प्रश्न. त्या ऊस आमच्या शेतीला किफायतशीर दर मिळणं या संदर्भामध्ये आम्ही कायमस्वरूपी आवाज उठवत आलो. परिणामी आमच्यावर अनेक केसेस झाल्या आणि शेतकऱ्यांचे प्रश्न कायमस्वरूपी आम्ही हिरिरीने मांडत आहे. सामाजिक असेल, राजकीय असेल, सर्व क्षेत्रामध्ये समाजाच्या प्रत्येक घटकापर्यंत जाण्याचा आजपर्यंत आम्ही प्रामाणिक प्रयत्न केला आहे. आमच्या पाठीमागं जनता आहे, आमच्या पाठीमागं कुठलीही धनशक्ती नाही, पण जनशक्ती आहे. लोकांच्या अडीनडीला उभा राहणारं आम्ही सर्वसामान्य लोक आहेत आणि आम्हा या सर्वांमध्ये आम्हाला कायमस्वरूपी मार्गदर्शक ठरणारे आमचे नेते, ज्यांनी खरं खऱ्या अर्थानं युवक्रांती पॅनेल कुरळपमध्ये आज तुम्हाला वाटते सत्ता आले आणि कुरळप आज, अ, तालुक्यातील एक नावाजलेलं गाव जाणवतंय आणि राजकीय हॉटसीट असणारं गाव आहे. ते हॉटसीट निर्माण करण्यापाठीमागं आदरणीय सुभाष पाटील तात्या, आदरणीय व्ही टी पाटील आणि कैलासवासी आमचे दादासाहेब पाटील, अ, शेटे शेटे सर असतील, जी बी वकील असतील, असे अनेक लोकांनी आपल्या घरावर दारावर तुळशीपत्र ठेवून आणि ती पार्टी उभा केली आणि आज खऱ्या अर्थानं त्यांचा विचार पुढे नेण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी उमेदवार म्हणून करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा आमच्या वाळवा तालुक्यातला सर्वात महत्त्वाचा विषय आता आहे तो शक्तिपीठ मार्गाचा. परवा एक नोटिफिकेशन निघालं, त्यामध्ये इटकर असेल, इलोर असेल, कुरळप असेल, आयतूड खुर्द असेल, या गावाचं असणारं इरिगेटेड भाग आहे, शंभर टक्के इरिगेटेड भाग आहे. या गावाची राख रांगोळी होते, याला खऱ्या अर्थाने विरोध करण्यासाठी मी माझी उमेदवारी शेतकऱ्यांच्या हितासाठी मी आज उभारलेले आहे आणि ती कायम ठेवण्याचा प्रयत्न शंभर टक्के होईल. आणि जनतेच्या दरबार, मायबाप जनतेच्या दरबारी मी माझ्या कामाच्या जोरावर लोकांना मतं मागणार आहे. अगदी, अ, सामान्य लोकांमध्ये शाळे शिक विद्यार्थ्यांच्या ॲडमिशनपासून असू दे की आबालवृद्धापर्यंतचे सर्व कामं, ज्येष्ठ नागरिक असेल, जर तुमच्या रेशन कार्डचे असेल, सगळ्या विषयावर गेले चोवीस वर्ष प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय आणि मायबाप जनता मला ह्या वेळेला भरघोस मत देतील ही मला आशा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.